आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज शिक्षक दिन. मात्र महाराष्ट्रातील शिक्षकांच्या असंख्य मागण्या आतापर्यंत कोणत्याच सरकारकडून पूर्ण झालेल्या नाही आणि यामुळंच जवळपास अनेक वर्षांच्या प्रलंबित मागण्यांकरिता आज शिक्षकांकडून आज शिक्षक दिन हा काळा दिन म्हणून साजरा करण्यात आला. काही शिक्षक संघटनांकडून काही शिक्षक संघटनांकडून सरकारला निवेदन देण्यात आलेले आहे. काही शिक्षक संघटना या रास्ता रोको करण्यामध्ये होत्या, काही शिक्षक संघटना या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने शिक्षकांची आज महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहायला मिळत आहे. असंख्य सरकार आली आणि गेली, मात्र शिक्षकांचे प्रश्न हे अजूनही प्रलंबित आहे. विशेष म्हणजे या सर्व शिक्षकांकरिता शिक्षक आमदार हे स्वतंत्र आमदार आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु तरी देखील एवढे शिक्षकांकरिता आमदार असताना, त्यांना एवढं वेतन मिळत असताना, जुनी पेन्शन मिळत असताना देखील शिक्षक मात्र अजूनही उपेक्षितच राहिलेला आहे. आणि या संदर्भातच आज ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी समोर झालेल्या आहे, टप्पा वाढ संदर्भात काही माहि महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. जुनी पेन्शन संदर्भात देखील काही माहिती समोर येत आहे. या सर्व दोन मुद्द्यांची माहिती आज आपण बघणार आहोत. शिक्षण मंत्र्यांकडून पुन्हा पुढच्या आठवड्याची घोषणा करण्यात आलेली आहे. शिक्षक दिन प्रलंबित मागण्यांसाठी निवेदन देण्यात आलेले आहे. तर आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिनी महाराष्ट्रातील विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून विविध प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अंशतः अनुदानित ज्या शाळांमधील शिक्षक आहे या शिक्षकांकडून शासनाचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयांना टप्पा अनुदानासाठी जो काही वेळ काढूपणा शासनाचा सध्या सुरू आहे त्याचा जाहीर निषेध शिक्षक संघटनांकडून, विविध शिक्षक सं शिक्षकांकडून हा नोंदवण्यात आलेला आहे. काही शिक्षकांकडून हा काळा दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे आणि विविध जे तहसीलदार आहे यांना देखील निवेदन देण्यात आलेले आहे. तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संघटनांकडून, वेगवेगळ्या शाळांकडून अशा पद्धतीने निवेदन हे तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे देण्यात आलेले आहे. मात्र शिक्षकांचे प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे. जुनी पेन्शन योजना टप्पा वाढ, तर महत्त्वाचा जो विषय आहे टप्पा वाढ संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक आंदोलन करत आहे आणि शिक्षकांकडून आवाहन करण्यात येत आहे की शिक्षकांची संख्या जर असेल तरच अनुदान मिळू शकतं. कारण या संदर्भात नुकतंच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी एका सभेमध्ये नुकतीच घोषणा केलेली आहे की शिक्षकांना आम्ही अनुदान देणार आहोत जूनपासून. याआधी शिक्षा शालेय शिक्षण मंत्री सांगायचे की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्ही शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देणार आहोत, मात्र आता ती तारीख बदललेली आहे.
आता शालेय शिक्षण मंत्री म्हणताय की एक जून दोन हजार चोवीस पासून आम्ही शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देऊ. जूनच्या आधीपासून त्यांच्याकडून ही सांग माहिती देण्यात येत आहे. आता जून झालेला आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर उजाडलेला आहे, मात्र शालेय शिक्षण मंत्र्यांच्या पुढच्या आठवड्याची घोषणा सातत्याने सुरू आहे. कारण याला कारण देखील तसंच आहे. शालेय शिक्षण मंत्री शिक्षकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे, मात्र काही विभागाकडून याला आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला जातो. मग त्यामध्ये टप्पा वाढ असेल, जुनी पेन्शन योजना असेल, काही विभाग जे आहे मंत्रालयातील त्यांच्याकडून सातत्याने अडवणुकीची भावना आणि विविध माहिती मागवण्याची भावना, वेळ काढूपणा हा सातत्याने सुरू असतो आणि त्यामुळेच शालेय शिक्षण मंत्र्यांना पाठिंब्यासाठी आणखीन जास्त ताकद मिळण्याकरिता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं देखील आवाहन शिक्षक समन्वय संघातर्फे करण्यात येत आहे. शिक्षकांची संख्या असेल तरच हा निर्णय लवकरात लवकर होऊ शकतो असं देखील आवाहन शिक्षक समन्वय संघातील विविध पदाधिकाऱ्यांकडून सातत्याने करण्यात येत आहे. मंत्रालयामध्ये माहिती जी आहे ती शिक्षण विभागाकडून अर्थ खात्याकडे गेलेली आहे, मात्र आता अर्थ खात्याकडे माहिती गेल्यामुळं नेमकी पुढे काय होऊ शकतं याची देखील सर्वांना कल्पना आहे. आणि आज नुकतंच जो काही कार्यक्रमानिमित्त शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये शिक्षकांचा जो अनुदानाच्या टप्प्यासंदर्भातील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये प्रस्ताव आम्ही आणणार आहोत आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी आदेशित केलेले आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये शिक्षकांना टप्पावाढी संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे हा निर्णय जो आहे तो आम्ही घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचा शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहिती जी आहे ती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज एका कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. मात्र याआधी सुद्धा त्यांच्याकडून अशी वारंवार माहिती देण्यात आलेली आहे, मात्र अजूनही प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी मात्र होऊ शकली नाही. त्याला कारण देखील तसंच आहे की एक विभाग जो आहे त्या विभागाकडून सातत्याने माहिती मागवण्याचं काम आणि फाईल परत कशी जाईल अशा पद्धतीचं काम जे आहे ते एका विभागाकडून सातत्याने करण्यात येत आहे आणि त्यामुळंच शिक्षक समन्वय संघाकडून शिक्षकांची उपस्थिती संदर्भात आव्हान शिक्षकांना करण्यात आलेलं आहे. सोमवारपासून जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपला शासन निर्णय निर्गमित करून घ्यावा असं देखील आवाहन आता विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. जुनी पेन्शन सं जुनी पेन्शन योजनेसंदर्भात देखील चार सप्टेंबर दोन हजार चोवीस जनसंपर्क कक्ष मुख्यमंत्री सचिवालय यांच्यातर्फे शिक्षकांकरिता एक महत्त्वपूर्ण माहिती प्रसिद्ध झालेली आहे. राज्य शासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना युनिफाईड निवृत्ती योजनेसह सुधारित निवृत्ती वेतन योजनेतून एका पर्यायाची निवड करता येणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अधिकारी कर्मचारी संघटनांच्या बैठकीत घोषणा करण्यात आलेली आहे. चार सप्टेंबर दोन हजार चोवीसची म्हणजे कालची ही माहिती आहे. राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर झालेल्या युनिफाईड निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्ती वेत सुरी निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री यांच्या या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमती दर्शवत संप संस्थगित करण्याची घोषणा केली. राज्य शासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ओ पी गुप्ता, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार ग दी कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समी समीर भाटकर, अखिल भारतीय राज्य सरकारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुढे म्हणाले की आपण सर्व अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहात. सर्वांना न्याय मिळावा, शाश्वत निवृत्तीवेतन मिळावे ही आमची भावना आहे. शासन शब्दाला पक्के असून अधिकारी आणि कर्मचारी यांचे नुकसान होऊ देणार नाही. संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या एन पी एस युनिफाईड निवृत्ती वेतन योजना आणि राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी त्यामुळे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना या योजनांचा अभ्यास करून त्यांच्या दृष्टीने फायद्याची योजनेची निवड करता येणार आहे, असे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी जाहीर केले. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात यावा. यापूर्वी विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांसोबत झालेल्या बैठकीत केलेल्या घोषणा आणि मान्य केलेल्या मागण्यांच्या पूर्ततेचा आढावा घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिल्या. राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी सुधारित निवृत्ती वेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे घोषित केलेला संप संस्थगित कर करत असल्याचे या प्रतिनिधींनी जाहीर केले.